सातारा जिल्ह्यातील पळशीचे जागृत असलेले देवस्थान बिरोबा या देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. म्हसवड व गोंदवलेपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर असणारे पळशीचे जागृत बिरोबा देवस्थानची यात्रा दोन तारखेला मोठ्या उत्साहात पार पडली. सांगली, सोलापूर, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील ओलेकर बांधव सहकुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्वी शाहू महाराजांनी प्रामाणिक पराक्रमी पुरुषांना दिलेल्या ताम्रपटावरील इनामानुसार उदनवाडी, कोकळे, अलकुड यस, मोघमवाडी, बसाप्पावाडी या पाच गावातील ओलेकर, मोकाशी, वलेकर परिवार यांचा कुलस्वामी श्री बिरोबा देवस्थान आहे. या यात्रेचा शुभारंभ कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती कैलासवासी गणवत गणपतराव ओलेकर यांचे सुपुत्र, सांगली नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी बाळासाहेब वाघमोडे यांनी पाच गावातील ओलेकर बांधवांच्या परि परिवाराला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सर्वप्रथम स्वखर्चाने चार ते पाच वर्ष वाहनांची सोय केली. Bureau report, S B N Marathi.